महायुतीला नुकसान पोहोचवणारा निर्णय भुजबळ घेणार नाहीत असा विश्वास भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी व्यक्त केला आहे. तर भुजबळ पवार भेटीवरून जितेंद्र आव्हाडांनी पुन्हा एकदा सरकारचे कान टोचण्याची संधी साधली आहे.
मला भुजबळ साहेबांचा आत्तापर्यंतचा राजकीय त्यांची वाटचाल माहिती आहे. महायुतीचे ते अत्यंत महत्त्वाचे घटक आहे. कुठल्याही प्रकारचा निर्णय भुजबळ साहेब असा घेणार नाही जो महायुतीला डॅमेज करेल. भुजबळ साहेब उलट महायुती क कशी एकत्र राहील, ती कशी एकजूट राहील याचा प्रयत्न नेहमीच करतात.
कोणाला पुढे करतायत, कोणाला मागे करतायत, कोणाच्या कॉलरला हात घातलाय, आपल्याला काय करायचंय? आपल्याला काय करायचंय? जमत नसेल तर राजीनामा द्यावा सरकारने. आम्ही येणारच आहोत, आम्ही घेऊ त्यांचा निर्णय. दोन वर्ष खेळवताय तुम्ही दोघांना, इथे गुळ लावून ठेवले तिथे. हा, इथलाही गुळ दिसतो, इथलाही गुळ दिसतो, खाता येत नाही.